नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. काल लोकसभेच्या अर्थसंकल्पीय भाषणात अर्थसंकल्पीय जे अधिवेशन चालू आहे त्यात राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी महाराष्ट्रात सध्या गाजत असलेल्या आणि गेल्या वर्षी झालेल्या पीक विमा घोटाळ्याबाबत प्रश्न उपस्थित केला. हा पीक विमा घोटाळा जवळपास 500 कोटीपेक्षा जास्त रुपयांचा असल्याचंही त्यांनी आवर्जून सांगितलं. आणि ह्या पीक विमा घोटाळ्याच्या संदर्भात आष्टीचे आमदार सुरेश, भाजपचे आमदार सुरेश धस यांनीही तक्रारी केल्या असल्याची माहिती त्यांनी सभागृहात दिली. आणि कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे या पीक विमा घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी केली. सुप्रिया सुळे यांच्या या प्रश्नावर आणि त्यांनी मांडलेल्या मुद्द्यांवर केंद्रीय कृषी मंत्री सकारात्मक दिसले आणि त्यांनी आपण या पीक विमा घोटाळ्याची चौकशी करू असं त्यांना आश्वासन पण सभागृहात आश्वासन पण दिलं. या पीक विमा घोटाळ्यात धाराशिव जिल्ह्यातीलही जवळपास 3000 शेतकऱ्यांच्या नावे बोगस पीक विमा उतरवला गेल्याची तक्रारही आमदार सुरेश धस यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे आणि <clears throat> राज्य सरकार पण केलेली आहे. या प्रकरणी काही <clears throat> centre धारकांवर गुन्हेही दाखल झाले आहेत, पण त्याचा पुढे तपास काय सुरू आहे हे मात्र कळू शकत नाही. यावरून हे या पीक विमा घोटाळ्याची व्याप्ती धाराशिवपुरती मर्यादित नाही किंवा बीड जिल्ह्यापुरतीही मर्यादित नाही, याची व्याप्ती अर्धाधिक महाराष्ट्रात असल्याची माहितीही आता समोर येत आहे. हा पीक विमा घोटाळा गेल्या <clears throat> Eknath Shinde सरकारमध्ये कृषी मंत्री असलेल्या धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात झाल्याचं सांगितलं जात आहे. आता यावर केंद्र सरकार पण चौकशी करणार आहे, राज्य सरकारनं पण चौकशी करण्याचं आश्वासन दिलं आहे. आता चौकशी कधी सुरू होते आणि या चौकशीतून बाहेर काय निघतं याकडं सर्वांच्या नजरा लागलेल्या असतील. धाराशिव जिल्ह्यातील तेर येथील लेक असलेल्या आणि बारामती येथील सून असलेल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेल्या अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार <clears throat> या राज्यसभेच्या सदस्य आहेत आणि त्यांची परवा राज्यसभेच्या सभापतींनी सभापती तालिकेवर निवड केली आहे. धाराशिवच्या या लेकीचा हा तसा सन्मान आहे आणि सुनेत्रा पवार यांच्या रूपानं धाराशिव जिल्ह्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खवला गेलेला आहे. या नवीन जबाबदारी सुनेत्रा पवार या योग्य प्रकारे पार पडतील. त्यांच्या पुढील वाटचालीस आपले अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी उत्तमोत्तम उत्तम काम करावं हीच अपेक्षा. धाराशिव जिल्ह्याच्या लेकी कुठेच आता मागे नाहीत हे परवा <clears throat> जागतिक Kho kho अजिंक्यपद स्पर्धेत सहभागी असलेल्या अनेक धाराशिव शहरातून, त्यातही प्राध्यापक डॉक्टर चंद्रजीत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली Kho खोत प्रावीण्य मिळवलेल्या मुलींनी दाखवून दिलं आहे. आणि त्यामुळंच काल आदर्श शिक्षण मंडळाच्या वतीनं या आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी असलेल्या धाराशिवच्या Kho खोपटूंचा, त्यांच्या मार्गदर्शकाचा <clears throat> सत्कारही केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून म्हणजे त्या चौकातून ते मा जिजाऊ चौकापर्यंत त्यांची उघड्या जीपमधून मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीच्या दरम्यान रस्त्यावर ठिकठिकाणी या खेळाडूंचा अनेक धाराशिवकर नागरिकांनी त्यांचा सत्कार केला, त्यांचं अभिनंदन केलं. या रॅली पार पडण्यासाठी सुधीर पवार, सुधीर पाटील, आदित्य पाटील आणि अनेक त्यांचे सहकारी यांनी परिश्रम घेतलं होतं. या रॅलीमध्ये <clears throat> Kho खोच्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत सहभागी झालेली अश्विनी शिंदे आणि राष्ट्रीय पातळीवर खेळलेल्या संपदा मोरे आदी खेळाडूंचा सहभाग होता आणि त्यांचे क्रीडा मार्गदर्शक असलेले प्राध्यापक डॉक्टर चंद्रजीत जाधव त्यांचे सहकारी पण यात सहभागी झाले होते. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.